तर नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मी तेजस मेस्त्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता दुपारचे वाजले चार वाजलेत आणि आता मी आलोय होळीजवळ. तुम्ही पाठी बघू शकता मंडळी. मित्रांनो, आता आमचे डब खेळ बाहेर पडतील. तुम्हाला मी सकाळी बोललो होतो, सकाळी तुम्ही बघे, सकाळी पण व्हिडिओ व्हिडिओ बनवली होती आपले जी होम आणलं तोडून त्याचीसुद्धा ती व्हिडिओ मी आता अपलोडला अपलोड क होते, तर थोड्या वेळात येईल चॅनलला, तीसुद्धा तुम्ही व्हिडिओ बघा, नक्की आवडेल तुम्हाला. तर आता मी ही दुसरी व्हिडिओ आपली डब खेळांची बनवतो आहे. तर मंडळी पाठी बघा जमतायत, आता डब खेळ बाहेर पडतील, तर तुम्हाला मी दाखवतो डब खेळ कसे असतात ते. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलात तुम्ही गेल्या वर्षी, तर परत आता व्हिडिओ बनवतो आहे. मित्रांनो, डब खेळ म्हणजे आता सर्वांची पद्धत वेगवेगळी असते खेळांमध्ये. आता हे आमचे डब खेळ म्हणजे विणा असतो, एक विणा घालून त्याचबरोबर डप असतात वाजवत, हे प्रत्येक घरोघरी जातात, त्यांना डब खेळ बोलतात. तुम्ही बाकी खेळ बघितला असते ते फिरते खेळ, संकासूर आणि गमू असते, म्हणजे पद्धत वेगवेगळी असते. तर आमच्याकडे अशी डब खेळ, आमच्याकडे अशी पद्धत आहे, डब खेळ बोलले जातात, प्रत्येकाच्या घरोघरी जातात ते. तर चला आता मंडळी निघतायत, तर चला डब खेळांबरोबर जाऊया. सो मित्रांनो, इकडे मंडळी बघा जमलेत आणि या साईडला बघा वीणा आणि डब, एका वीणा इकडे घालते एक आणि इकडे डब आहे आणि या साईडला वरण पण टाकले बघा. हे प्रत्येक घरपट असते वरण. इकडे बघा सर्वजण टाकतायत वरण. आता सर्व मंडळी निघतील, तर चला. इकडे बघा विणा घेतलाय, आता निघालेत. आता प्रत्येक घरोघरी जातील. इकडे बघा डप वाजवत आहेत आणि टाळ आहे.
तर मंडळी आम्ही आता निघालोय, सर्व मंडळी निघालेत. आता पूर्ण जयगडमध्ये आम्ही फिरू, प्रत्येक घरोघरी जाऊ आता. त्यानंतर मग आमची वाडी असं हे सर्व असणार आहे. तर चला आता सुरुवात झालेली आहे. आता परकडवाडी, बेटवाडी, बागवाडी, तेलीवाडी असं स्टेशन वगैरे सर्व करून मग आमच्या वाडीत येऊ. तर चला इकडे पाठी पण बघा सर्व मंडळी, इकडे पुढे पण आहेत. तर चला मित्रांनो, आता आम्ही आलो इथे बागवाडीमध्ये आणि इथे बागवाडीचा सुद्धा नाच आहे, कोळी नाच. तुम्हाला दाखवतो इकडे बघा समोर.
तर मित्रांनो आता आमच्या वाडीमध्ये आले डफ खेळे. बाकीच्या सर्व वाड्या झाल्या आहेत. अरे आता आमची वाडी लास्ट, आमची वाडी झाली की मग डफ खेळ समाप्त होतील. काय तुला काय बोलायचं आहे?
नंतर आमचा होम होम आणायला जाणार.
हा मग ते माहिती आहे आता, सांगतो नंतर मग आणायला जाणार आहे. तर चला आता जाऊया डफ खेळांबरोबर. इकडे बघा या साईडला डफ खेळे आमचे.
अटकी अटकी.
नेत्री झोपला दुर्गेला वरच्यावर नारीच्या नेत्री झोपला, तयाचा दुर्गेला वरच्यावर नारीच्या नेत्री झोपला,
तयाचा दूर गेला वरच्या वरी नारीचा नेत्र झोपला, तयाचा दूर गेला वरच्या वरी नारीचा नेत्र झोपला.
दुर्गेला वरच्यावरी नारीच्या नेत्री झोपला, तयाचा दुर्गेला वरच्यावरी नारीच्या नेत्री झोपला.
अरे अटकी रे अटकी हो दे. सो मित्रांनो, डफ खेळे समाप्त झालेले आहेत. तुम्ही बघितलात पाठीमागे बघा, होळीजवळ आलेत. वाडी पूर्ण झाले, वाडी होऊन मग होळीजवळ समाप्ती होते. आता जे पैशाचे हिशोब वगैरे करतील आणि मग घरी जातील जेवायला. मग जेवण परत येतील. होमान नाचून घेऊन यायचं आहे होळीजवळ, मंदिराजवळ ठेवलेलं आहे. सो चला आता आजच्या व्हिडिओला आपण इथेच थांबूया. मित्रांनो, आमचे हे डफ खेळे तुम्हाला कसे वाटले आवर्जून सांगा. जर आवडले असेल तर लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असंच पुन्हा भेटूया. तर चला, बाय बाय.